Rahul Gandhi यांच्या भारत जोडो यात्रेच्या यशानंतर लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसला चांगलं यश मिळालं आहे. यानंतर आता मुंबई काँग्रेसमध्ये उत्साह वाढला असून मुंबई काँग्रेसकडून आज कुलाबा ते आझाद मैदान अशी मुंबई जोडो रॅली काढण्यात आली. ही रॅली मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष Varsha Gaikwad यांच्या नेतृत्वामध्ये काढण्यात आली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईतील छत्तीस विधानसभा मतदारसंघामध्ये मुंबईत काँग्रेसकडून मुंबई जोडो न्याय यात्रा काढण्यात येणार आहे.
आम्ही जे आहे ते अ, मुंबई न्याय यात्रेला सुरू करत आहोत. पण तत्पूर्वी आमची इच्छा अशी होती की अ, मुंबई अ, ज्या गावदेवीच्या नावावरती आहे त्या मुंबा देवीचं जाऊन दर्शन घ्यावं आणि मग ह्या यात्रेला सुरू करावी. त्याप्रमाणे आम्ही गावदेवीच्या मंदिराच्या बाहेर या ठिकाणी उपस्थित आहोत. आज देवीचं दर्शन घेतलं आणि देवीकडे हेच साकडं मागितलं की मुंबई आणि महाराष्ट्राला जे आहे ते अ, जे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एक वेगळी राजकीय परंपरा आहे. मुंबई आणि महाराष्ट्राचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये येणाऱ्या काळामध्ये लढण्याची शक्ती देव, भिडण्याची शक्ती देव आणि जी लोकांची अपेक्षा आहे की मुंबईला आणि महाराष्ट्राला न्याय मिळावा, त्या न्यायासाठी आम्हाला ताकद मिळो, हीच या ठिकाणी आज आम्ही देवीला साकडं केलेलं आहे. आणि आजपासून आम्ही या मुंबई न्याय यात्रेला सुरू करत आहोत. अ, कुपरेजपासून अ, भारतरत्न राजीव गांधीजी यांच्या अ, पुतळ्या सु- नंतर ती यात्रा सुरू होईल. ती पुढे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्टॅच्यूपासून पुढे अ, हृदय सम्राट हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याकडच्या स्टॅच्यूकडे जाईल आणि पुढं तशीच ती कंटिन्यू केली जाईल. अ, त्यामुळे मला असं वाटतं की यात्रेच्या माध्यमातून मुंबईकरांचे प्रश्न आम्ही उजागर करणार आहोत. मोठ्या प्रमाणामध्ये आज मुंबईमध्ये जे आहे तो सेफ्टीचा एक विषय आहे. दिवसामध्ये जर बघितलं तर दोन महिलांवरती बलात्कार होतात आणि त्याच्यामध्ये सहा जे आहे ते विनयभंगाच्या केसेस केल्या जातात. मुंबईच्या रेलची काय परिस्थिती आहे हे मला सांगायची गरज नाही की मुंबईमध्ये रेल्वेमध्ये दिवसाला सात माणसं जे आहेत ते अपघाताने त्यांचा दुर्दैवाने मृत्यू होतो. आरोग्याचे प्रश्न आहेत, या सगळ्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये अ, आम्ही बोलणार आहोत आणि मुंबईकरांशी डायरेक्ट जाऊन आम्ही त्या ठिकाणी संवाद करण्याचा प्रयत्न करतो.
हमारे Mumbai में हमने हमारे राहुल जी गांधी के आदेश अनुसार हमारे रमेश चेन्निथला जी और हमारी मुंबई अध्यक्षा वर्षाताई गायकवाड़ के नेतृत्व में हमारे जिला अध्यक्ष रवि बावकर जी, हमारे आमदार अमीन पटेल जी, भाई जगताप जी, इन सब के आशीर्वाद से, इन सब के नेतृत्व में हमने आज मुंबई जोड़ो की यात्रा जो शुरू की है। राहुल जी गांधी ने जिस तरह से कन्याकुमारी से कश्मीर तक चले, लोगों की समस्या जानी, लोगों के दुख दर्द जाने, युवाओं के, महिलाओं के और इन सब के उनके दुख जान के फिर उन्होंने आसाम से लेके मुंबई तक यात्रा निकाली, इसीलिए कि लोगों तक पहुंचना है, उनके प्रश्नों को समाधान करना है। आज हम मुंबई में मुंबई जोड़ो यात्रा निकाल रहे हैं और उसकी ओपनिंग वर्षाताई गायकवाड़ के हाथ से हुई। अब हम कल से कुलाबा तालुका के हर गली में, हर मोहल्ले में जाने वाले हैं। शुरुआत गीता नगर से करके हम पूरे मुंबई के हमारे कुलाबा के छः वार्ड में घूमेंगे। हमारे सारे ब्लॉक अध्यक्ष यहाँ पर मौजूद हैं और उनके नेतृत्व में हर वार्ड में हम लोगों की समस्या जानेंगे और कोशिश करेंगे कि हम उनकी जो समस्या है उसका समाधान निकालें।
बघा, अनेक वर्षापासून आपण पाहतोय केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, जनतेवर अमानुषपणे अन्याय करते, महागाई वाढलेली आहेत. याच्या विरोधात दोन्ही धर्मामध्ये, दोन्ही गटामध्ये वाद निर्माण करणे हे असा प्रकार पूर्ण देशभर चालू होता. सन्माननीय जननायक राहुलजी गांधी यांनी भारत जोडो यात्रा केली पूर्ण काश्मीरपासून, कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत आणि सिक्कीम, मणिपाल आणि नॉर्थ ईस्टपासून Mumbai पर्यंत अशी न्याययात्रा केली. त्याच धर्तीवर आमच्या सन्माननीय मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा खासदार वर्षाताई गायकवाडजी यांच्या आदेशानुसार आणि साऊथ Mumbai चे, दक्षिण Mumbai चे जिल्हाध्यक्ष रवी बावकरजी यांच्या आदेशानुसार आणि इतर पदाधिकारी यांच्या आदेशानुसार आम्ही सर्व कुलाबा विधानसभा क्षेत्रातील अस्लम शेख आहेत, अस्लम खान आहेत, सॉरी, ब्लॉक प्रेसिडेंट, हे इथे यांनी फोर्ट एरियामध्ये पूर्ण तयारी केली. त्याचबरोबर राजू पवार जे आहेत, आंबेडकर नगर या एरियामध्ये त्यांनी तयारी केली. विनोद कनोजिया जे आमचे ब्लॉक प्रेसिडेंट आहेत यांनी त्या दुसऱ्या एरियात तयारी केली आणि इकडे सदाभाऊ जे आहेत आमचे ते इथे यांनी या तयारी केली आणि विजयभाऊ प्रभुळकर. तर या तीन चार व्यक्तींनी आणि पाच व्यक्तींनी मिळून आणि त्याच खास करून अमीनभाई पारेख यांनी अशा सहा ब्लॉक प्रेसिडेंटनी एकत्र बसून एक चर्चा केली आणि ताईंना एक प्रस्ताव दिला की या एरियामध्ये भारत जोडोचं जे मुंबई जोडो यात्रेचं स्वरूप आहे याची सुरुवात व्हावी. आणि आज तुम्ही बघितलं असाल, सन्माननीय वर्षाताई गायकवाडजी यांनी स्वर्गीय राजीव गांधीजींचे जे पुतळा आहे Mantralay आच्या जवळ तिथून याची सुरुवात केली आणि सर्व महापुरुषांना अभिवादन करत आज या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत. Mumbai मध्ये खास करून कुलाबा विधानसभा क्षेत्रामध्ये पाणी माफियाचा विषय आहे, म्हाडा आणि एस आर ए आणि चाळीचा पुनर्विकासाचा रखडलेला विषय आहे आणि त्याचबरोबर दंडेलशाही, गुंडशाही आणि टक्केवारीचा भ्रष्टाचार खूप फोफावलेला आहे. तर येणाऱ्या तेरा ते चौदा दिवस तेवीस तारखेपर्यंत सबंध कुलाबा विधानसभा क्षेत्रात आम्ही चालणार आहोत. प्रत्येक गल्लीमध्ये आम्ही जाणार आहोत आणि जनतेचे प्रश्न जाणून घेणार आहोत, त्यांच्याशी एक जोडण्याचा आणि त्यांचे विषय जाणून घेऊन त्यावर न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच पद्धतीने आज कुलाबामध्ये याचं उद्घाटन झालेलं आहे. तर उद्यापासून संपूर्ण Mumbai मध्ये या सन्माननीय आमच्या खासदार वर्षाताई गायकवाडजी, मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा, या जाऊन करणार आहेत प्रत्येक विधानसभा क्षेत्रात. मी एवढंच या ठिकाणी सांगेन की आमचे जे तरुण इथे कुलाबा विधानसभा मंडळ क्षेत्रातील अमित कनोजियाजी आहेत आणि अदनान पारेख म्हणून पारेख जे आहेत जिल्हाध्यक्ष, हे खूप ॲक्टिवली इथे काम करतात आणि या कुलाबा विधानसभा क्षेत्रामधून साऊथ Mumbai मधून Congress हा गड राहिलेला आहे. तर आम्ही Congress जे आहे सर्व कार्यकर्ते सोबत घेऊन जनतेच्या सर्व प्रश्नाकरिता लढू आणि जिंकू.
या सर्व यात्रेचा मुक्काम तुम्ही सर्व फिरताय, या सगळ्यांचं मतामध्ये रूपांतर होईल का, असं Congress कार्यकर्ता म्हणून तुम्हाला काय वाटतं?
आम्ही मतांच्या राजकारणासाठी फिरत नाही आहे. मी मगाशी आपल्याला सांगितलं, विधानसभेचा विषयच बोललेला नाही आहे. मी मगाशी बोललो की आमचे जननायक राहुलजी गांधी भारत जोडोची भारत जोडो यात्रा आणि भारत जोडो न्याय यात्रा केली तेव्हा सर्व पार्टी पक्षातील लोक त्यात सामील होते. या भारत जोडो यात्रेचं स्वरूप मुंबई जोडो यात्रेमध्ये आम्ही उलट सर्व जनतेला म्हणतोय की तुमच्या प्रश्नासाठी आम्ही फिरतोय. मताचं राजकारण इथे कुठेही नाही. आमच्या डोक्यामध्ये फक्त एक आणि एकच आहे की जनतेच्या प्रश्नाला वाचा कसा फोडायचा आणि जनतेपर्यंत पोहोचून त्यांच्या समस्या जाणून घेणे हा एकमेव उद्देश आहे.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.